Just_Look News मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी सुफी सय्यद, आपण पाहत आहात Just_Look News Ahilyanagar. मी आज या ठिकाणी सीना नदी या ठिकाणी वाहते, सीना नदीचं जे पात्र आहे आणि हा जो परिसर आपण बघतो आहोत हा परिसर आहे, चौक आहे, आयुर्वेद कॉलेजचा हा परिसर आहे आणि इकडनं हा मागचा जो रोड दिसतोय हा साखर फॅक्टरीकडे जाणारा रस्ता आहे आणि तिकडनं हा जो सरळ जाणारा रस्ता आहे माळीवाड्याकडे जाणारा सरळ हा रस्ता आहे. आणि त्याचप्रमाणे या बाजूला आपण बघतो आहोत तर हा अमरधामकडे जाणारा रस्ता, किंबहुना तो पुढे दिल्ली गेट आणि त्या मार्गे तो न्यू आर्ट्स कॉमर्स कॉलेज मार्गे सिव्हिल हॉस्पिटलकडे जाणारा हा रस्ता आपण पाहतो आहोत. हा रहदारीचा पात्र, हा रहदारीचा रस्ता आपण बघत आहोत. आणि त्याचप्रमाणे माझ्या हा जो मागचा जो भाग आहे या ठिकाणी सीना नदी आहे आणि ही सीना नदी किती मोठी आहे त्याचं आपण आज विश्लेषण करणार आहोत. त्याबद्दलची तुम्हाला थोडीशी माहिती मी याच्यामध्ये आज देणार आहोत. हे जे आपण पात्र पाहत आहात, आजूबाजूचा जो परिसर पाहत आहात हा पूर्णपणे अतिक्रमित आहे आणि अतिक्रमित असताना सुद्धा या बाजूचा आजूबाजूचा जो सर्व परिसर आहे त्याच्याकडे कोणाचंही लक्ष नाहीये. अतिक्रमणावरती अतिक्रमण होत आहेत, पण याच्यामध्ये न महानगरपालिकेचा काही भाग आहे, ना महानगरपालिकेला याची चिंता आहे, न लोकप्रतिनिधींना याची चिंता आहे, नाही कोणालाही याची काहीही चिंता नाही. जो तो आपापल्या कामामध्ये व्यस्त आहे. आज या ठिकाणचा हा जो परिसर आहे याबद्दलची माहिती मी तुम्हाला थोडक्यात देणार आहे. तर चलूया या पुढचा हा जो भाग आहे याकडे. हा जो रस्ता आपण पाहत आहोत या ठिकाणी हे अशा पद्धतीनं हे नदी पात्र आहे आणि नदी पात्राच्या समोरचा जो भाग आहे पूर्णपणे मला तरी आता सध्या तरी हे पूर्ण अतिक्रमित भाग असा हा दिसतोय. या बाजूला पण आपण जर नजर टाकली तर हा जो भाग आहे हा सुद्धा इथनं आयुर्वेद कॉलेजकडनं जाणारा हा सरळ रस्ता या भागामध्ये सुद्धा पूर्णपणे रस्त्याच्या मध्यभागी हा जो भाग आलेला आहे आणि आजूबाजूला हा जो भाग आपण बघत आहोत, हा जो परिसर बघत आहोत हा सीना नदीचा हा परिसर आहे. ही सीना नदी ज्या ठिकाणी वाहते त्या भागामध्ये आपण आता चाललेलो आहोत. हा जो सरळ भाग आहे हा सरळ काटवण खंडोबा रोड हा इकडनं सरळ जातो, आगरकर मळा या ठिकाणाहून तो निघून पुढे स्टेशन रोडला याचं हे भाग त्या ठिकाणी जोडला जातो. हे आता आपण पाहत आहोत ही आहे सीना नदी. ही सीना नदी वाहते आहे. आता या सीना नदीचं पात्र किती विस्तीर्ण होतं याच्यावर तुम्हाला थोडक्यात अंदाज येईल. हा समोरचा भाग हे काटवण खंडोबाकडे जाणारा हा मार्ग आहे आणि हा समोरचा हा भाग आपण बघतो आहोत, सीना नदीचं जे पात्र आपण पाहत आहोत ते पात्र.
आजूबाजूला झाडं झुडपं त्याच पद्धतीने त्याच्यामधनं काहीही एकही झाडं झुडपाला यातनं काढलं गेलेलं नाहीये, गाळ काढण्यात आलेला नाहीये. सद्यस्थितीमध्ये थोड्याच दिवसापूर्वी अक्षरशः नोव्हेंबर महिन्यामध्ये, ऑक्टोबर महिन्यामध्ये पावसानं थैमान घातलेलं होतं आणि त्यामुळे अक्षरशः नालेगाव भागामध्ये गावामध्ये पाणी शिरलेलं होतं, पण त्याचं सर सुद्धा कोणालाही नाहीये. हे पहा, माझी जी नजर चालली आहे समोरपर्यंत, जिथपर्यंत जो भाग आपण बघतो आहोत, नालेगावच्या परिसरामधनं पुढे जाणारा अमरधामकडे जाणारा रस्ता आपण बघतो आहोत, त्यामध्ये हा जो परिसर आपण पाहत आहोत, हे बघा, यामध्ये नालेगावच्या पलीकडचा हा जो अमरधामकडे जाणारा हा रस्ता आहे, होर्डिंग लावलेला आहे, त्याच्या पाठीमागे अमरधाम आहे आणि हा तिकडनं पूर्णपणे इथपर्यंतचा हा जो रस्ता आपण बघत आहोत, हा पूर्णपणे अक्षरशः या नदीपात्राला कमी करून अक्षरशः या नदीचं पात्र अगदी छोटं करण्यात आलेलं आहे. हा जो भाग आपण पाहत आहोत, हे समोरचा जो भाग आहे एक मंगल कार्यालय आहे आणि त्यालाच लागून असलेले हे नदीचं पात्र, पण अक्षरशः नदीचं पात्र या ठिकाणी फक्त नाल्याच्या स्वरूपामध्ये उरलेलं आपण पाहत आहोत. ही आहे सीना नदी आणि याला नदी म्हणावं की काय म्हणावं हा एक खूप मोठा प्रश्न आहे. अक्षरशः या ठिकाणी एक नाल्याचं या ठिकाणी याला स्वरूप आलेलं आहे. हा काटवण खंडोबाकडे जाणारा हा रस्ता महामार्ग इकडनं सरळ तो आगरकर मळाकडे जातो आणि तिकडनं स्टेशन रोडला जाणारा तिकडचा हा रस्ता आहे. आणि या बाजूला आपण जर पाहिलं तर ही स्थिती आहे आजही, म्हणजे झाडे झुडपे अक्षरशः वाढलेली आहेत, कुठलीही कटिंग झालेली नाहीये, नदीचं पात्र इतकं छोटं झालेलं आहे. घटना घडताय, कोणालाही त्याचं सोर सुतक नाहीये, वर्षानुवर्ष हीच परिस्थिती आहे, याच्यामध्ये काहीही बदल होताना आपल्याला दिसत नाही. यामध्ये मला तरी असं वाटतं की लोकप्रतिनिधींनी आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये येणारं जे प्रशासन असेल, लोक प्रशासन असेल, लोकांनी निवडून दिलेलं जे काही मंडळ असेल, त्यांनी या ठिकाणी लक्ष घालून सीना नदीचं हे जे काही आहे पात्र आणि सीना नदीच्या पात्राला या ठिकाणी जे काही असं स्वरूप प्राप्त झालेलं आहे नाल्याचं, किमान आजूबाजूचा जो परिसर आहे, झाडे झुडपांनी वेढलेला हा जो परिसर आहे त्याची तरी स्वच्छता करावी, जेणेकरून हे जे नदीचं पात्र तुम्हाला दिसतंय हे नदीचं पात्र रुंद होण्यास मदत होईल. अक्षरशः या ठिकाणी पूर्णपणे लोक इथे घाण आणून टाकतात आणि घाणीचं साम्राज्य या ठिकाणी या नदी पात्रामध्ये पसरलेलं आहे.
याबद्दल काळजीनं आणि याच्याबद्दल लक्ष घालून लोकप्रतिनिधी संग्राम भैया जगताप यांनी यामध्ये जातीनं लक्ष घालावं आणि जो आजूबाजूचा हा जो परिसर आहे ज्याच्यामध्ये झाडं झुडपं वाढलेली आहेत, किमान महानगरपालिकेला पकडून महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांमार्फत याची साफसफाई करावी. एवढं जरी केलं तर नदी पात्र ज्याला म्हणतात सीना नदी, ती वाहताना आपल्याला सुंदर दिसेल. सीना नदीचं जे पात्र आहे ते रुंद होण्यास मदत होईल. याच्या पुढे जर आपण पाहिलं तर ठिकठिकाणी अतिक्रमण झालेलं दिसतंय. नवीन टिंबर मार्केट जो आहे त्याचा जो सरळ जो रस्ता आहे त्याचा हा मागचा जो भाग आहे, सीना नदीच्या मागचा जो भाग, सीना नदीचं जे पात्र तुम्हाला दिसतंय त्याच्या पुढे गेल्यानंतर तिथे ठिकठिकाणी अतिक्रमण झालेलं दिसतंय आणि नदीला वळसा घालून इकडनं जावं लागतंय. म्हणजे नदीचं पात्र सरळ सरळ असताना सुद्धा या ठिकाणी अतिक्रमण जे झालं त्या अतिक्रमणामुळं इथे नदीचं पात्र अरुंद झालं आणि त्यामुळे नदीचं पात्र हे छोटं झाल्यामुळे नदीला व्यवस्थितपणे इकडनं मार्गक्रमण करता येत नाही. किमान नदीचा श्वास तरी मोकळा करावा ही सर्वसाधारण आपल्या नगरकरांची अपेक्षा आहे. या अपेक्षेला आमचे लोकप्रतिनिधी आणि लोकनियुक्त मंडळ हे याच्यामध्ये कार्य करतील अशी मी आशा व्यक्त करतो. मी Just_Look News साठी सुफी सय्यद, अहिल्यानगर.